shreeswamismarth. सोमप्रदोष कार्यसिद्धी व इच्छापूर्तीसाठी करणारे व्रत. श्री शंकर पार्वतीची प्रत्येक प्रदोषा दिवशी पूजा केली जाते. सर्वसाधारणपणे त्रयोदशी तिथीला प्रदोष असतो. सोमवारी येणाऱ्या प्रदोषास सोमप्रदोष म्हणतात. सोमप्रदोषाचे व्रत अधिक शुभ आणि महत्त्वपूर्ण मानले जाते. या दिवशी दिवसभरात कधीही, विशेष करून सायंकाळी श्री महादेवांची पूजा केली जाते. आपल्या धर्मात महत्त्वपूर्ण मानल्या गेलेल्या श्री गुरुचरित्र या ग्रंथात सोमप्रदोषाचे महत्त्व सांगितले आहे. त्याचबरोबर शिवपुराण तसेच शिवलीला अमृत या ग्रंथातही सोमप्रदोषाचे महत्त्व सांगितले आहे. सोमप्रदोष का करावा? वरील ग्रंथातील अनेक उल्लेखानुसार मनातील अनेक वर्षापासूनची इच्छा पूर्ण होण्यासाठी तसेच कार्यसिद्धी होण्यासाठी सोमप्रदोषाची व्रत केले जाते. गुरुचरित्र ग्रंथातील उल्लेखानुसार प्राणसंकट टळण्यासाठी सोमप्रदोषाचे व्रत केले जाते. ओम सोमप्रदोषाचा पूजा विधी. या दिवशी उपवास केला जातो. कोणत्याही मंदिरातील अथवा आपल्या घरातील देवघरात असलेल्या शिवलिंगाची पूजा केली जाते. आपण ज्यासाठी प्रदोषाची पूजा करणार आहोत तो संकल्प आपल्या गुरुजीकडून यथासांग सोडवावा. त्यानंतर महादेवाच्या पिंडीस पाणी, पंचामृत, उष्णोदक इत्यादी ने स्नान घालणे. त्यानंतर रुद्राच्या आवर्तनाने अभिषेक करावा. यानंतर देवास भस्म, अक्षदा, अत्तर, बेल फुले वाहून धूप दीप करावे. याशिवाय शक्य झाल्यास 108 बेलपत्र व्हावे. त्यावेळी ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करावे. शिवपंचाक्षर स्तोत्र, शिवस्तुती, शिवलीला अमृत यापैकी जे शक्य असेल त्या स्तोत्राचे अथवा ग्रंथाचे वाचन करावे. आपल्या मनातील इच्छा बोलून श्री महादेवास दही भाताचा नैवेद्य दाखवून आरती करावी. हे व्रत 11च्या प्रमाणात म्हणजेच किमान 11 प्रदोष किंवा 11 वर्षे केले जाते. अनेक लोकांना या व्रताने निश्चित फल प्राप्त झाले आहे. कोणते प्रदोष व्रत कशासाठी करावे? सोमप्रदोष इच्छापूर्ती, कार्यसिद्धी, प्राणसंकटापासून रक्षण करण्यासाठी. भौमप्रदोष आर्थिक संकटापासून रक्षण, ऋणातून मुक्ती, आर्थिक स्थैर्यासाठी. शनिप्रदोष संतती प्राप्तीसाठी. श्री स्वामी समर्थ.